आणि अ, खूप दिवसांनी ॲक्चुअली <clears throat> मी अ, अशी एंड बघत बसलो, कारण ऑस्ट्रेलियाच्या अगेन्स्ट पण एंड एकदम क्लिअर होता. अ, आणि त्याच्या आधी साऊथ आफ्रिकेची मॅच बघितली नाही, फक्त पाकिस्तान इंडिया बघितली होती. पण वुमन्सची आज मॅच झाली, मेन्सची. मेन्सबद्दल पटकन बोलूया, कारण विशेष मला वाटत नाही बोलण्यासारखं आहे. आणि त्यानंतर वुमन्स टीमबद्दल येऊया आणि वुमन्स टीमबद्दल जे काय आपण प्रश्न रेज करायचे ते प्रॉबेबली रेज करू शकतो. अ, इंडियासाठी I think टफच होणार होता. I think for viratkohli आणि rohitsharma जे काहीच क्रिकेट कुठेही खेळत नाही, एक तर कमबॅक करायचा आणि तो कमबॅक करायचा समवन लाईक ऑस्ट्रेलियाच्या अगेन्स्ट, म्हणजे मिचेल स्टार्क म्हणा, हेझलवूड म्हणा, they always bring their A game. आणि त्याच ऑपोजिट नेथन एलिस होते किंवा दुसरे जे बॉलर्स आहेत त्यांच्या टीममध्ये, अ, आज ओवन होता, मॅथ्यू शॉर्ट होता. All these guys bring their A game always. आणि त्यांचे पिचेस ते पण पर्थ होतं, पर्थलाच पहिली ओडीआय होती, खूप कठीण होणारच होतं, म्हणजे त्याच्यात कोणालाच काही प्रश्न नव्हता. आणि तसंच झालं, viratkohli zero, rohitsharma आठ. त्यातल्या त्यात रोहितचा गेम असा आहे की तो कधीतरी रन्स काढू शकतो, पण विराट कोहलीचं आता असं झालंय की बेसिकली खूप स्ट्रगल बघायला मिळतंय आणि त्यातून समजा क्रिकेट तुम्ही खेळत नसाल तर खूप एव्हिडेंटली तुम्हाला नाहीच रन्स बनणार. परत दुसरी फॅक्टर होती, सारखा पाऊस पडत राहिला, सो कोणाला तसा मोमेंटम बनवता नाही आला. आणि त्यानंतर डकवर्थ लुईस सिस्टमनी एकशे छत्तीसचे एकशे एकतीस झाले, सो ते पण एक कॉमेडी चालूच असते क्रिकेटमध्ये, अ, डकवर्थ लुईसची. तो ते सगळे मॅटर झाले. आणि कसं आहे की एका टीमला थोडाफार मोमेंटम लागतो, एका टीमला थोडंफार असं लागतं की चालू राहायला पाहिजे गेम, अ, पण तसं झालं नाही, सारखा बंद झाला. आणि त्यामुळे मला वाटतं कुठेच इंडियन टीमला कंटिन्युअस खेळायला नाही मिळालं. आणि जेव्हा तुम्ही सहाचा पण रन रेट मेंटेन नाही करत सव्वीस ओव्हरमध्ये, तर तेव्हा गेम संपतोच. एक सजेशन एवढीच द्यावीशी वाटते अशा गेमबद्दल की जेव्हा तुम्हाला कळतंय की मोर दॅन टेन ओव्हर जाणार आहेत, तर कोणत्याही टीमला किंवा कोणत्याही मॅचला डायरेक्ट ट्वेंटी ओव्हर्सचं डिक्लेअर करणं मला वाटतं हे सर्वात सेन सोल्युशन आहे आजकालच्या जगात. कारण जेव्हा तुम्ही पहिले अ, छत्तीस करता, मग बत्तीस करता, मग काय अठ्ठावीस किंवा सव्वीस करता, तेव्हा ते समोरच्याला पण इरिटेटिंग असतं आणि तुमचे पण डकवर्थ लुईस काय मोठं महान थिअरम नाही, लोकांना काही कळत नाही. कन्फ्युजन करण्यापेक्षा जेव्हा पाच किंवा सहा किंवा दहा ओव्हर गेले बाबा, कळलं की एवढे तर गेलेच, तेव्हा तुम्हाला इमिजिएटली तो वीस ओव्हरचा गेम करायला हवा आणि ती वीस वीस ओव्हरच्या चाळीस ओव्हर मिनिमम कंप्लीट करायचा एम मला वाटतं ठेवला पाहिजे. सव्वीस किंवा छत्तीस किंवा बत्तीस ओव्हरची मॅच खेळणं मला वाटतं एक अ, खूपच डिफिकल्ट आहे आणि त्यात पण टीमचे तीन चार विकेट गेले असले तर त्यांच्यासाठी मॅच ऑलमोस्ट संपलेलीच असते. सो जर तुम्ही डायरेक्ट वीस ओव्हरची केली तर मला वाटतं एक ॲटलीस्ट टीम्स त्या हिशोबाने मारू शकतात आणि एक कॉम्पिटेटिव्ह मॅच आपल्याला बघायला मिळेल. काय वाटतं तुम्हाला जे ऐकतील अ, नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि तुमचे व्ह्यूज सांगा, कारण मला हा नेहमीच वाटतं की पाऊस पडल्यानंतर जेव्हा क्रिकेटचं हे स्टॉप स्टार्ट होतं, खूपच लोकांचा मला वाटतं मूड ऑफ होत राहतो कंटिन्युअसली ये जा करण्यामध्ये. अ, इंडियाच्या बॉलिंगमध्ये ही सगळी विकेट्स पेसर्ससाठी चांगल्याच आहेत. मी तर ग्लॅड होतो की तीन विकेट त्या लोकांनी घेतल्या. पण मला वाटतं सिरीजमध्ये अ, आपला होऊ शकतो कमबॅक, कारण अ, मला वाटतं शुभमन गिल अ, म्हणा किंवा श्रेयस अय्यर ह्या दोघांची एखादी हंड्रेड या सीरीजमध्ये यायला हवी. अ, पण मला वाटतं जर म्हणजे त्याचं की तीन वन मॅचची वन डे सीरीज आल्या-आल्या ॲडजस्ट होण्यात एक मॅच गेली. नेक्स्ट मॅचमध्ये कोण चांगलं खेळलं, ऑस्ट्रेलियाच्या एक बॉलरचा चांगला स्पेल पडला, टुर्नामेंट लगेच संपते. सो तीन ओडीआय सीरीज अ, मध्ये मला वाटतं फारच कमी आणि मला वाटतं ओडीआय व्हायलाच एवढ्या मुश्किल आहेत, की त्या तीन बघायला मिळतात त्याच खूप आहेत. ओके, जास्ती याच्यावर डायग्रेस नको करूया. अ, नेक्स्ट मॅच नंतर आपण दोन्ही मॅचेसबद्दल डिटेलमध्ये बोलूया. आता जाऊया वुमन्स वर्ल्ड कपकडे. आज अ, दोन मॅच जिंकल्या होत्या वुमन्स आणि दोन मॅच हरल्या होत्या. सो अ, जेव्हा आज खेळायला आल्या तेव्हा इंग्लंडच्या अगेन्स्ट मॅच होती. इंग्लंडच्या अगेन्स्ट असं असतं की आपलं फिफ्टी फिफ्टी असतं. कधी आपण जिंकतो, कधी नाही जिंकतो. पण त्यांना दोन हजार सतरा वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये हरवायचा आपल्याला चान्स होता आणि तेव्हा आपण त्यांच्याशी हरलो आणि ते त्यावेळी पण असेच हरलो, जसे आज चेस करताना हरलो. लास्ट दोनदा आपण डिफेंड नाही करू शकलो. सो आज चेस करायचा चान्स होता आणि खूप ईझी चेस होती. म्हणजे पाच विकेट हातात असताना जर अ, चार ओव्हर बत्तीस हवेत, तर तुम्हाला जिंकता आलं पाहिजे आणि खूप इझिली जिंकता आलं पाहिजे. पण जर अ, इंग्लंडच्याच अगेन्स्ट प्रेशर घेता आलं नाही, तर मला वाटतं ऑस्ट्रेलियाच्या अगेन्स्ट तर अजून डिफिकल्ट आहे. पण is this the end? कारण मी काल ऑस्ट्रेलियाच्याच मॅच नंतर बघितलं की एवढ्या लोकांनी, मोठमोठ्या लोकांनी, म्हणजे मोठ्या-मोठ्या प्रेझेंटर्सनी आणि अ, आकाश चोपडा म्हणा, सगळ्यांनीच एक अ, खूप जास्ती असं मी म्हणतो ना, एक हे चालू केलं की no no this is not done, आता हा टाइम ते जिंकले पाहिजे आणि असे झाले पाहिजे, इक्वल पे मिळतोय. म्हणजे मला नेहमी असं वाटतं की वुमन लोकं हरायचीच वाट <laughs> सगळे बघत असतात टू स्टार्ट ब्लेमिंग देम. आणि हरमनप्रीतवरती अटॅक झाले, स्मृती मंदनावरती अटॅक झाले आणि अ, खूपच जास्ती म्हणजे असं टार्गेटेड असतं नेहमी की लगेच अटॅक करा की अ, ह्यांचं बंदच करा, ह्यांना हे करा आणि खूप जास्ती इमिजिएटली सेक्सिस्ट पण होऊन जातं की मग ह्यांना आता किचनमध्येच ह्यांना भांडी धुणीच करायला पाठवा आणि असं म्हणजे सो I think आपला स्कोप आणि मला वाटतं बीसीसीआयने ती ऑलरेडी स्टेप घेतली इक्वल पेची वगैरे, तर त्यांनी त्यांचा स्कोप ब्रॉडन केलाय. अबाउट टाइम की आपण पण आपला स्कोप जरा ब्रॉडन करावा आणि आपण पण अशा हिशोबाने विचार करावा की they are sports people आणि they are currently जी काही सिलेक्शन कमिटी त्यांच्यावर आहे, the B C C I is running both the men's and the women's cricket team आणि त्यांना जे अकरा प्लेअर किंवा पंधरा प्लेअर बेस्ट वाटतायत कंट्रीतले ते करंटली खेळतात. आता तुम्ही नवीन क्रॉप ऑफ प्लेयर्स जर बघितले, ज्याच्यात प्रतिका रावल आहे, श्रीचरणी आहे, अमनजोत कोर कौर आहे, अ, बॅटिंगमध्ये पण एक दोन, अ, बॉलिंगमध्ये पण अख्खं ऑलमोस्ट युनिट नवीन आहे. अ, जे बॉलिंग करत कार अ, क- क्रांती गाऊड आहे. हे सगळे जी लोकं आहेत, हे सगळे नवीन लोकं आलेले आहेत. पण तुम्ही जर बघितलं तर अजूनही आपले बेस्ट बेट आहे someone like Smriti Mandhana, someone like Harmanpreet Kaur, someone like Richa Ghosh, जे म्हणजे खेळतायत बरेच दिवस. So they are our best players आणि ते यंगर क्रॉप पण येत आहे. They are not able to म्हणजे त्या हिशोबाने खेळता येत नाही. त्याच्यात खूप जास्ती फॅक्टर्स आहेत. म्हणजे आपण हे एकच खेळत नाही, जिंकत नाहीच्या हिशोबाने आपण हे नाही करू शकत. आपल्याला विचार असा करायला पाहिजे की आपण कोणाशी हरतो? ऑस्ट्रेलियाशी हरतो. आता माणसं पण ऑस्ट्रेलियाशी हरत आले. दोन हजार तेवीसचा वर्ल्ड कप सगळ्यांना हरवलं, पण आपण ऑस्ट्रेलियाशी जाऊन हरलो. कारण ऑस्ट्रेलिया आर ग्रेट, त्यांचं स्पोर्टिंग कल्चर ग्रेट आहे. त्यांच्या नाईन्टीन नाईन्टी नाईन मध्ये दोन हजार पाच मध्ये रिटायर झालेल्या अ, एका प्लेयरला फ्रिज फ्रिज पॅट्रिक अ, नावाच्या एका फास्ट बॉलर त्यांनी हॉल ऑफ फेम मध्ये इंडक्ट केलं. आपल्याकडे नीतू डेव्हिडचं नाव किती लोकांना माहित असेल मला माहित नाही. कारण अ, खूप जास्ती क्रिकेटर्स आपल्याकडे टू थाउजंड टेन ट्वेल्व पर्यंत खेळल्या, त्यांनी खूप एफर्ट दिले जेव्हा गेममध्ये काहीही पैसा नव्हता, जेव्हा बीसीसीआय मॅनेजही नाही करायची. त्यांनी खूप स्पोर्टला दिलं, पण कधी त्यांना रेकग्निशन नाही मिळालं. जे काही रेकग्निशन आपल्याला मिळालंय ते आयपीएलच्या सक्सेस नंतर मिळाले आणि ते मिळाले दोन हजार सोळा सतरा लास्ट दहा वर्षांमध्ये. आणि लास्ट दहा वर्षांमध्ये आपण कन्सिस्टंटली लोकांना हरवत आलोय, इन्क्लुडिंग इंग्लंड, साऊथ आफ्रिका वगैरे सगळ्यांनाच हरवत आलोय. एक ऑस्ट्रेलियाशीच आपण जिंकत नाही. सो आपण आता हा वर्ल्ड कप अनालाइज करूया. आणि मी का असं म्हणतोय की इमिजिएटली कोणाला फिंगर पॉइंटिंगची गरज नाही. आपण फर्स्ट मॅच बांगलादेश, आपण फर्स्ट मॅच श्रीलंकाशी जिंकलो, डिफिकल्ट सिच्युएशन मधनं जिंकलो. पाकिस्तानला आपण कम्फर्टेबली हरवलं. त्यानंतर आपण साऊथ आफ्रिकाशी हरलो. ती साऊथ आफ्रिकाचा game went down to the wire, second last ओव्हरमध्ये आपण हरलो. ऑस्ट्रेलियाचा आपण एक अंडरस्टँड करायला पाहिजे, पण ऑस्ट्रेलियाला नाही हरवू शकत मी. एक out of the world innings जशी हरमनप्रीत कौरनी खेळलेली वन सेव्हन्टी फोरची, तशी कोणी खेळल्याशिवाय अ, ती तुम्ही ऑस्ट्रेलियाला हरवू शकत नाही. सो फॉरगेट ऑस्ट्रेलियाज लॉस, गृहीतच होतं की आपण ऑस्ट्रेलियाशी हरणार आहे. आता आपण येऊया इंग्लंडकडे. ही इंग्लंडची मॅच पण आपल्या हातातली मॅच होती. चार ओव्हर बत्तीस रन, पाच विकेट इन हँड. सो कुठेच असं होत नाही की आपण अगदी दीडशे ऑल आउट होतो किंवा अ, आपण समोरच्याला तीनशे चाळीस देतो आणि आपण कोलॅप्स होतो. सो टीमचं structure is very very good. Competitive team आहे, प्रत्येकाला चॅलेंज देते, लास्ट ओव्हर पर्यंत मॅचेस जाते आणि ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड चांगल्या टीम्स आहेत, त्यांच्याशी हरते. का चांगले आहेत ते त्याच्यावर पण आपण येऊया, पण त्यांच्याशी आपण हरलेलो आहे. आता उद्या समजा आपण न्यूझीलंडशी हरलो थर्सडेला आणि मॅचमधनं बाहेर गेलो, लाईक आपण बाहेर झालो टुर्नामेंटमधनं, तर डेफिनेटली क्वेश्चन्स येणार. डेफिनेटली आपण त्यानंतर बसून असेस करायला पाहिजे की कुठे आपण चुकतो, कारण आपण साऊथ आफ्रिका आणि न्यूझीलंडशी तरी हरायला नको होतं. सो ती अनालिसिस आपण करू शकतो आणि ती अनालिसिस केल्यानंतर जर आपल्याला हे सोल्युशन मिळतंय की मोठे प्लेयर्स लाईक हरमनप्रीत म्हणा किंवा स्मृती मंधानांनी नाही परफॉर्म केलं, तर ते लोकं जाऊ शकतात किंवा त्या लोकांना मग चेंज करू शकतो, लिडरशिप चेंज करू शकतो, नवीन लोकं आणू शकतो. पण अ, ते केल्यानंतर अ, आपण पण आत्ता ज्यावेळी टुर्नामेंट चालू आहे आणि ज्यावेळी हे लोकं खेळतायत ज्यांना ऑलरेडी सिलेक्ट केलंय, त्यांच्यावरती हे असे अ, स्टिंग्स करून आणि म्हणजे असे म्हणजे एकदम असे तिखट रिमार्क्स करतात. नहीं, ये नहीं चलेगा, अब ये नहीं, ये बार-बार नहीं, हरमनप्रीत बीस साल हो गए, ये हो गए. खूप एफर्ट करून दोन हजार तेवीस चा वर्ल्ड कप पण आपण हरलोच होतो. आणि त्यात आपले सगळे दिग्गज होते. So you cannot point fingers. आपण हरू हरलो वर्ल्ड कपमध्ये तरी आपला परफॉर्मन्स कुठेच अगदी असा गलितगात्र नाही. ठीक आहे. I understand आपण वर्षानुवर्ष ऑस्ट्रेलियाला, इंग्लंडला हरवू नाही शकलो. Let's get to that point now. आता आपण जेव्हा बघतो तेव्हा आपल्या टीममध्ये एक ओव्हर चौदा रन करणारा पण कोण नाहीये. आता एवढा गेम फास्ट मूव्ह होत चाललाय. इंग्लंडकडे हंड्रेड आहे, डब्ल्यू बी बी एल त्यांच्याकडे, आपल्याकडे डब्ल्यू पी एल. अ, जसा मेन्सचा स्कोर साडेतीनशे चारशे झालाय, तसा वुमनचा स्कोर पण आता कन्सिस्टंटली टू फिफ्टी टू सेव्हन्टी झालेला आहे. जो पाच वर्षापूर्वी दोनशे तीस दोनशे पन्नास पर्यंत आवरत होता. आता two seventy two eighty consistently बनतात on wickets that are flat, जसे इंडियात विकेट्स आहेत. आता त्या सगळ्या पिचेसवरती रन्स काढायला एक ओव्हर चौदा काढणारे बॅट्समन आपल्याकडे आहेत का? तुम्ही नॅट सिवर ब्रंटकडे बघा, अ, तुम्ही मेगन शूटकडे बघा. ऑस्ट्रेलियाकडे तर तुम्ही ताहिला मगरापासून ॲशले गार्डनर, अ, एव्हरीबडी, अलिशिया हिली बघा, तुम्ही अ, इंग्लंडमध्ये पण दोन तीन प्लेयर्स आहेत. साऊथ आफ्रिकाकडे पण दोन तीन प्लेयर्स आहेत. They are extremely well built. ते लोकं बॉल जेव्हा मारतात तेव्हा सिक्स जाऊ शकते. त्याच उलट आज तुम्ही जर अमनजोत कौरकडे बघितलं, अ, तुम्ही जर प्रतिका रावलकडे बघितलं फॉर एक्झाम्पल, तुम्ही हरलीन देओलकडे बघितलं, ह्या सगळ्या प्लेयर्सना सिक्स मारायला किंवा ह्या सगळ्या प्लेयर्सना अ, बाउंडरी क्लिअर करायला तीनशे रन काढणं खूप कठीण आहे ह्यांच्या फिजिकनुसार. सो मला वाटतं कुठे ना कुठेतरी आपण त्या फिजिक फॅक्टरमध्ये नेहमी मार खातो. अमनजोत कौर नंबर आठला येऊन सिक्स मारू शकत नाही. आणि त्याच उलट जर तुम्ही त्यांचे बॅट्समन बघितले तर सगळेच वेल बिल्ट आहेत. हेदर नाईट आहे, मेगन शूट आहे, अ, नॅट सिवर ब्रंट जी त्यांची कॅप्टन आहे, Lauren Bell is tall, she can hit the long ball लागत. म्हणजे एक कॅपॅसिटी. सोफी एकल्स्टननी आपल्याला एका मॅचमध्ये मारलं होतं. सो I remember की त्यांच्याकडे खालपर्यंत everybody is capable of clearing the boundary. तसं आपल्याकडे बॅट्सरीला बॉल लागतो, पण बॉल तेवढा लांब जातच नाही. सो I think खूप इम्पॉर्टंट आहे की जसा गेम फास्ट मूव्ह होतोय, to pick players now, to play pick talents now who will be able to match to the other team. खूप चांगली स्पिन बॉलिंग टाकत असेल. तुम्ही दीप्ती शर्माकडे बघा, पन्नास रन तिने केले, she can clear the boundary. Why? Because she has the kind of थोडं फिजिक आहे की ॲटलीस्ट शॉट जाऊ शकतो. सो ह्यापुढे आपल्याला स्ट्रेंथ ट्रेनिंग लोकांची, ऑफकोर्स एक कोणतरी असेल एक्स्ट्रीमली ग्रेट स्पिनर असेल, तिला एकीला जागा असू शकते टीममध्ये. पण इफ नंबर सहा सात तुम्ही एक रोल प्ले करताय, जिकडे तुम्हाला फिनिशर बनायचंय, जिकडे तुम्हाला मॅच संपवून द्यायची, तिकडे तुम्हाला कोण ना कोणतरी असा लागणारच आहे, जे लोकं वेल बिल्ट आहे. आणि त्यामुळे आपण सर्वात पहिली चूक केली was picking Pratika Rawal in place of Shafali Verma. Shafali Verma तुम्हाला मे बी सात मॅचमध्ये तीन मॅचमध्ये झिरो काढेल. पण she will be able to give you a fifty ball seventy जे प्रतिका रावल देऊ शकत नाही. प्रतिका रावल तुम्हाला स्मॉल टीम्सच्या अगेन्स्ट एक sixty ball fifty, seventy ball fifty, ऑस्ट्रेलियाच्या against maybe eighty four ball seventy देऊ शकते. अग्रीड. पण जसा गेम चाललाय तुम्हाला तसे प्लेयर्स पिक करायला लागणार आहे. You have to give the key of the house now to Shafali Verma instead of Smriti Mandhana. कारण that's how the game is moving आणि ती पहिली चूक होती. आज पण जेव्हा सहाचा, आठचा का नऊचा रन रेट खाली पाहिजे असतो, Richa Ghosh is our last hope. आणि आज पण तेच झालं, रिचा घोष आउट झाल्यामुळे आपल्याच्यानी चार ओव्हर बत्तीस पण चेंज नाही झाले. सो सो कधीतरी खूपच म्हणजे एक टफ अ, सिच्युएशन येते आणि अ, त्यामुळे तेच असतं की heads have to be held up high. मला खूप कॉन्फिडन्स आहे की इंडियन वुमन ज्या हिशोबाने बॅटिंग करतायत, त्या हिशोबाने त्यांचं अ, रन्स बनतायत. स्मृती मंधाना लास्ट तीन मॅचेसमध्ये अमेझिंग बॅटिंग करते. ते लोकं न्यूझीलंडला हरवतील कारण New Zealand are not in form. आता त्याच्यात पण एक सोफी डिवाइन आहे, तिची जर एक बॅट लागली आणि आपण हरलो, तर yes we will be out. मग आपल्याला रिथिंक करायला पाहिजे स्ट्रॅटेजी. पण at this moment I still feel की आपण न्यूझीलंडला हरवू शकतो. I still feel की अ, अ, आपण जाऊ शकतो नॉकआउट्सला. आणि मेन म्हणजे आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे की बांगलादेश, पाकिस्तान ह्या लोकांनी जेव्हा कोलंबोत मॅचेस खेळल्या, जिकडे बॉल स्विंग होतो, जिकडे थोडा कट होतो आणि असं त्यांना तिकडे एक एक पॉईंट पण मिळाला पावसामुळे and they have been able to challenge these teams. म्हणजे ऑस्ट्रेलियाच्या सात विकेट सत्तर रनला पाकिस्ताननी पाडल्या होत्या. अ, इंग्लंडच्या सात विकेट आता बांगलादेशनी पाडल्या होत्या. सो अ, खूप जास्ती असं चॅलेंज मला वाटतं त्या लोकांनी पण दिल्या ऑन स्विंगिंग विकेट्स आणि इंडिया कारण फ्लॅट विकेट्सवर जातेय, जिथे रन्स बनतायत, तीनशे तीस बनतायत, तीनशे, टू एटी बनतायत, कन्सिस्टंटली टू सिक्स्टी, टू seventy बनतायत. तिकडे इंडियाला खालती एक अशी अजून प्लेअर पाहिजे होती जिला बाउंड्री क्लिअरिंग आहेत. अमनजोत कौर, स्नेह राणा सहा सातला येतात, बट स्नेह राणाचं थोडा एलिमेंट सोडल्यास मला वाटतं अमनजोत कौर म्हणा किंवा स्नेह राणा म्हणा किंवा इव्हन जेमायमा म्हणा, ॲट will boundary clear नाही करू शकत. एकच प्लेअर आहे खाली रिचा घोष आणि रिचा घोषला पण थोडं लवकर पाठवणं खूप जरुरी आहे, कारण तिला पण थोडे बॉल्स सेट होऊन मग मारायची मारायला तिला गरज आहे. हॅव्हिंग सेड that, आजच्या स्पेसिफिक मॅचकडे आलं तर मला वाटतं दीप्ती शर्मानी खूपच घाई केली. कारण तिने ज्या स्टेजला अमनजोत कौरने एक फोर मारली होती, त्यानंतर all she had to do was to take it to the last two overs आणि जर वीस रन असले असते तर आपल्याच्याने झाले असते. ती जेव्हा आउट झाली तेव्हा दोन नवीन बॅट्समन आले आणि मग it was almost impossible. So मला नाही वाटत कम्प्लिटली होप लॉ लॉस झाली आपली. आपण न्यूझीलंडला हरवलं तरी आपण मे बी जाऊ शकतो. पण only thing we have to be careful about is Bangladesh. अ, बांगलादेशला आता हरवणं खूपच जरुरी झालं. त्यांना क्रश करायला पाहिजे. न्यूझीलंड, बांगलादेश ऑलमोस्ट सगळ्याच मॅचेस आता म्हटलं तर मस्ट विन झालेल्या आहेत आपल्याला. पण तरी मला होप आहे की वुमन्स अगदी बाहेर झालेली नाही. येईल मॅचमध्ये कमबॅक करेल आणि नॉकआउटपर्यंत तरी नक्की पोहोचतील. आणि अ, नॉकआउट्समध्ये एकदा पोहोचले की ते डेफिनेटली मला वाटतं चांगलं करतील. कारण अ, नॉकआउट्समध्ये ऑस्ट्रेलिया असणार आहे, इंग्लंड असणार आहे अ, आणि मला वाटतं साऊथ आफ्रिका असणार आहे. सो डार्क हॉर्स साऊथ आफ्रिकाचे आहेत ह्यावेळी मला असं वाटतं. अ, they will be in the semifinals आणि ह्या चार टीम सेमीफायनलमध्ये असतील. आणि अजूनही मला वाटतं की जेव्हा सेमीफायनलचा दिवस येईल त्या दिवशी घर होम सपोर्ट असल्यामुळे अ, जर आपण नेक्स्ट मला वाटतं ज्या काही मॅचेस राहिल्या आहेत बांगलादेश अ, आणि सा- न्यूझीलंड ह्या दोन जर आपण जिंकलो तर मला वाटतं आपण नक्की फा- पोचू विथ अ गुड स्पिरिट आणि डेफिनेटली आपण मग सेमीफायनलमध्ये तरी नीट करू. ऑस्ट्रेलियाच्या अगेन्स्ट स्ट्रॅटजी करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याला खूप जास्ती गरज आहे की आपली बॉलिंग युनिट त्या दिवशी स्टँड अप जर आपण परत ऑस्ट्रेलियाशी खेळलो तर. डिसअपॉइंटिंग होतं, तीन लॉस झाले, दोन विन्स आहेत, पण मला वाटतं it's not the end of the road. न्यूझीलंडला आपण हरवू शकतो आणि हरवू माझ्या मते. आणि मग त्याच्यानंतर it's anybody's game in the semi final. So please, म्हणजे आजच्या मॅच नंतर तरी मी होप करतो की मीडिया असं नाही करणार, लगेच ब्लेम करणं चालू, लगेच त्यांच्यावरती त्यांचे हे करा ते करा, कंटिन्युअसली त्यांना ब्लेम करा, बस करा, हरमनप्रीतला काढा, ह्याला काढा, त्याला काढा, नका चालू करू. Because this is the best we have. म्हणजे लास्ट पाच सहा वर्षात असं कोणतंच टॅलेंट नाही आलंय जे टॅलेंट आपण म्हणू शकतो की स्मृती मंधानापेक्षा बेटर आहे किंवा हरमनप्रीत कौरपेक्षा बेटर आहे. ऑफकोर्स शेफाली आहे, ऑफकोर्स रिचा घोष आहेत जे आलेत, but these are not, I mean अजून तरी त्यांनी असं प्रूव्ह नाही केलं की they can go ahead and do it. अजून एक माझं जे सजेशन होतं की मला जनरल वाटत होतं की जर आपल्याला वुमन्स टीम किंवा जनरल ओडीआय क्रिकेटबद्दल विचार करायचा तर women's game is a very nice place to start. मला असं वाटतं की वुमन्स गेममध्ये फिफ्टी ओव्हर फॉर्मॅट थोडा थोडा डाय होत चाललाय. म्हणजे इंडियाने पाच थ्रिलिंग मॅचेस खेळल्या, त्याच्यात तर काही डाऊटच नाही, which went to the last ball. पण जर ऍट सम पॉईंट आपण डिसाईड केलं की फिफ्टी ओव्हरची डेथ झाली का ते संपणार आहे, तर women's cricket will be a great place to start. कारण मला समहाऊ वाटतं वुमनचा तो जो बेस्ट परफॉर्मन्स असतो ना तो ट्वेंटी ओव्हर्समध्येच मला वाटतं बघायला मिळतो. आणि the quality of the game म्हणजे जो लास्ट होता, ऑफकोर्स मी परत आता इंग्लंड ऑस्ट्रेलिया नाही, कारण त्यांचं fitness is at next level. म्हणजे आपली ही स्मृती मंधाना दहा बारा वर्ष खेळते, by now she should have had Great arms. She should have had. ती फक्त टायमिंगवरती जगते. म्हणजे तरी ती सिक्सेस मारते, तरी ती ग्रेट बॅटिंग करते. पण तिनी पण फिजिक किंवा मसल पुटअप करायला काय रेस्ट्रिक्शन होतं? हरमनप्रीत कौर आत्तापर्यंत मसल्स पुटअप करायला काय रेस्ट्रिक्शन होतं? ह्या केसमध्ये Shefali Verma, Richa Ghosh, they are already they are strong, they are well built. That is why they are succeeding. Correct. So मला असं वाटतं की कुठे ना कुठेतरी मॅनेजमेंटचं, कुठे ना कुठेतरी कोचेसचं, कुठे ना कुठेतरी फिजिकल स्टाफ, सगळ्यांचंच कॉन्ट्रिब्युशन खूप गरजेचं आहे. आणि we have to build players who can hit the long ball, कारण गेम आता तोच झालेला आहे. सातला, सहाला, सहा, सात, आठला तुम्ही असे बॅट्समन किंवा असे बॅट्सवुमनच पिकअप करा जे तुम्हाला भले बॉलिंगमध्ये कमी असतील, पण बॅटिंगमध्ये त्यांच्या बॅटला बॉल लागला की सिक्स गेलीच पाहिजे. तुम्ही अ, हे सगळे जे अ, प्लेयर्स आहेत, अ, ऑस्ट्रेलियाची लोअर ऑर्डर, तुम्ही ऑस्ट्रेलियाची अख्खी लोअर ऑर्डर बघा, एकानंतर एक तुम्हाला असे प्लेयर्स दिसतील who can come out and just smash the ball. तशी टेम्पलेट ठेवा. वरती येऊ दे टेक्निकली करेक्ट बॅट्समन. शेफाली वर्माला घ्या, स्मृती मंधानाला खेळू द्या. I don't know what happens to Har Harpri Harmanpreet if we lose. पण त्याच्यानंतर जेमायमाचे तीन चार वर्ष बाकी आहेत. रिचा घोष आहे आणि रिचा घोष नंतर we need two or three players जे मारू शकतील. मला वाटतं राधा यादव म्हणा किंवा स्नेह राणा म्हणा, चांगले बॅट्समन आहेत, पण they don't have that potential की जेव्हा सहा ओव्हर साठ चेस करायचे असतील. हॅव्हिंग सेड that, hope करतो की वुमन बाकीच्या दोन मॅच जिंकतील, बाकीच्यांचं तोंड बंद करतील and they will go on to win the World Cup. But you never know, कारण ऑस्ट्रेलियाला मुश्किल आहे. माणस तेच मला एकच कंपॅरिझन करायचं असतं की माणसं नाईन्टीन हंड्रेड्स पासून क्रिकेट खेळतात इंडियासाठी. गेममध्ये कलर टेलिव्हिजन नंतर पैसाही आला. Nineteen ninety two, nineteen ninety three नंतर सचिन तेंडुलकरनी खूप पैसा आणला गेममध्ये. Two thousand eight I P L नंतर तर प्रचंड पैसा आला. पैशात लोळले, आपल्याकडे बेस्ट फॅसिलिटी आहेत, सगळे सगळे. तरी फिफ्टी ओव्हर वर्ल्ड कप आपण हरलो, तरी डब्ल्यू टी सी फायनल्स आपण हरलो. सो प्रेशर हँडल करणं मुश्किल असतंच एक इंडियन मेंटॅलिटीसाठी. आपण खूप डिफिकल्ट असतं आपल्यासाठी प्रेशर हँडल करणं. आणि टी ट्वेंटी वर्ल्ड कप जो वेस्ट इंडिजचा आहे त्याला मी एवढा काय खरंच टू बी ऑनेस्ट ग्रेट मानत नाही. World cup twenty twenty world कपच्याच ह्याचा नव्हता. आणि Champions Trophy, of course we won the Champions Trophy वगैरे सगळं. पण जे काही डॉमिनेशन आलं पाहिजे होतं विथ this much मनी, ते काय आपल्याच्याने आलं नाही. आपण आजही कोणतीही मॅच हरू शकतो आणि कोणतीही मॅच जिंकू शकतो. इनव्हिन्सिबिलिटी आली नाही. तर ह्या वुमन्स गेममध्ये गेले पाच सहा वर्षच पैसा आला. आता इक्वल पे आहे, सगळं आहे. पण ग्रासरूट पासून गेम वाढायला वीस पंचवीस वर्ष नक्कीच जातात. आणि मी असं म्हणत नाही वीस पंचवीस वर्ष, but this was our best lot. आणि जर हा लॉट इनफ नव्हता तर then we certainly have to look at something else. Strategy चुकते, it's not टॅलेंटचा प्रॉब्लेम नाही. ओके.
ऑन that note आजचा व्हिडिओ इथेच संपवूया. आज अनिकेत नव्हता, अनिकेत एफ वन बघायला अ, बाहेर गेलेला आहे. सो म्हटलं बट मला जस्ट एक व्हिडिओ करावासा वाटला, कारण खूपच निगेटिव्हिटी इमिजिएटली येते वुमन्स गेमबद्दल. नेहमीच लगेच लोकं काय काय शिव्या द्यायला चालू करतात, त्यांना घरी बसवा हे ते. म्हणून म्हटलं एक आपलं पर्स्पेक्टिव्ह टाकूया की ऑल is not lost आणि अजूनही या वर्ल्ड कपमध्ये आहे थोडीफार जागा आणि जीव. ऑस्ट्रेलियाची सेकंड ओडीआय किंवा सिरीज जेव्हा संडेला संपेल त्याच्यानंतर नक्कीच एक आपण करूया व्हिडिओ आणि त्यात आपण बघूया viratkohli आणि rohitsharmaचा रिपोर्ट कार्ड बघूया काय होत आहे. ठीक आहे, ऑन that note पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.